हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आज आहे अनंत चतुर्थी, म्हणजे बाप्पाचा आज विसर्जन आहे. आजचा ब्लॉग त्याच्याच विषयी असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जळगावमध्ये एक सिस्टीम केली आहे, ठिकठिकाणी चौका चौकात मंडळाचे माणसं, कार्यकर्ते उभे राहतात आणि ते हे जे फुलं वगैरे ना ते काढून घेतात, फक्त बाप्पाची मूर्ती तलावात विसर्जनासाठी नेतात. त्यांचा हा उपक्रम खरंच खूप छान आहे, कारण की जर पानं फुलं सगळे तलावात टाकले ना की मग तलावही घाण होतो. त्याच्यामुळे त्यांनी हे आधीच गोळा करतात आणि त्या फुलांपासून ते अगरबत्तीची जी इंडस्ट्री असते तिथे ते फुलं पाठवतात, त्या फुलाचे ते अगरबत्ती बनवतात. हा छान उपक्रम आहे. चला मी आता पटकन भरून घेते. बाप्पाचा नैवेद्य पण रेडी आहे. तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवते आज नैवेद्यासाठी काय बनवलं आहे. बाप्पाला मी आज नैवेद्यामध्ये बनवलं आहे वांग्याचं भरीत, हे मिक्स कडधान्याची उसळ, पुरी पोळी, हे श्रीखंड, काजू कतली, वरण भात आणि उकडीचा मोदक. आणि ही बाहेरून मिठाई मागून घेतली. आणि हे आहेत पुरणाचे मोदक. अशा प्रकारे आजचा बाप्पासाठी नैवेद्य आहे. खूप वाईट वाटतंय, आज बाप्पा त्यांच्या घरी चाललेत. काय करतो?
फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन माते जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन चरणी वाहे मन. ओम गं गणपती गणपती
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती इकडे आला, तू कुठे चालला नाचत नाचत?
राहू दे, इकडेच तोंड राहू दे ना, मी तिकडून धरून बसते ना. पूर्ण गोणीच्या गोणीच चालेल.
इथं दरवर्षी असतं.
पानं फुलं सगळे आम्ही आता इथे देऊन दिले. आता पुढे मूर्ती विसर्जनासाठी जातोय. आम्ही आता आलो आहोत जळगावातील मेहरून तलाव इथे. आम्ही दरवर्षी इथेच विसर्जनासाठी येतो. हे बघा, मागे तुम्हाला तलाव दिसत असेल. आता आम्ही आधी बाप्पाची आरती करून घेतो, त्यानंतर बाप्पाचं विसर्जन करू.
अशी नाही ना, अशी घेऊन अशी. चला घ्या, घे आरती घे रीना, आरती घे.
प्रसाद नाही म्हणा, आरती आहे.
आरती ना, आरती.
मग तोच गणपती त्यालाच द्यायचा आधी. मोदक घेतला
नाही, आमचे मोदक.
मला पण द्या अजून एक
आमचे मोदक घरीच राहिले.
मोदक. मंगल मूर्ती.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. सगळ्यांनी आता चिकन मटनवर ताव मारलाय, कारण 10 दिवस गणपतीमुळे आम्ही खात नव्हतो, आता खातोय. एवढी गर्दी होती पण छान झालं आमचं विसर्जन. निरोप घेतला देवा तुमचा आज्ञा असावी, निरोप घेतला देवा तुमचा आज्ञा असावी, चुकलं आमचं काही तर क्षमा असावी. हा होता आमचा विसर्जनाचा छोटासा ब्लॉग. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.